Rahaupdatenews.
Dharashiv लाठीचार्जला जबाबदार डी वाय एस पी स्वप्नील राठोड यांना अठ्ठेचाळीस तासात बडतर्फ करण्याची मुख्यमंत्री यांना शिवशंभू प्रेमी संघटनेची मागणी. धाराशिव येथे दिनांक चौदा मे रोजी छत्रपती संभाजी महाराजांची जयंती मिरवणूक शंभू प्रेमींच्या वतीने शांतपणे सुरू असताना कुठलाही गोंधळ न घालता मोठ्या उत्साहात जयंतीची मिरवणूक सुरू होती. मिरवणुकीत सहभागी झालेल्या शंभूप्रेमींवर कुठलाही गुन्हा नसताना पोलिसांनी अमानुष लाठीचार्ज करून निरपराध शंभूप्रेमींना झोडपून काढल्याने त्यात अनेक शंभूप्रेमी जखमी झाले असून हा शिवशंभू बांधवांवर अन्याय झाला असून निरपराध शिवशंभू बांधवांवर झालेल्या लाठी हल्ल्याच्या जबाबदार धरून डी वाय एस पी स्वप्नील राठोड यांना अठ्ठेचाळीस तासात बडतर्फ करा, अन्यथा चाळीस गावात मोठे उग्र आंदोलन करण्याचा इशारा शिवशंभू प्रेमी संघटनेच्या वतीने मुख्यमंत्री यांना तहसीलदार द्वारा दिनांक सतरा रोजी निवेदन देण्यात आले आहे. यावेळी घोषणांनी तहसील परिसर दणाणून गेला होता. पोलीस बळाचा वापर करून छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंती उत्सवाला धाराशिव पोलिसांनी गालबोट लावल्याने संबंध महाराष्ट्रात लाठीमार हल्ल्याचा शंभूप्रेमींमध्ये रोष व्यक्त होत आहे. पोलिसांनी कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्याची जबाबदारी असतानाही कायदा पायदळी तुडवला आहे. महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्य निर्माण केले तर छत्रपती संभाजी महाराज यांनी स्वराज्य राखले. महाराष्ट्रातील जनतेला जुलुमी अत्याचार विरोधात न्याय दिला. अशा थोर महापुरुषांच्या जयंती उत्साहात द्वेष भावनेने ज्या पद्धतीने स्वप्नील राठोड या अधिकाऱ्याने लाठीचार्ज केला आणि अनेक शिवशंभू प्रेमींना जखमी केले, अशा जनरल डायरच्या वृत्तीचा स्वप्नील राठोड या जातीयवादी पोलीस अधिकाऱ्याला अठ्ठेचाळीस तासाच्या आत तात्काळ बडतर्फ करावे, अन्यथा चाळीसगाव उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयासमोर शिवशंभू प्रेमी व चाळीसगाव तालुक्याच्या वतीने दिनांक एकोणीस मे रोजी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शिवशंभू प्रेमी संघटनेच्या वतीने मुख्यमंत्री यांना तहसीलदार द्वारा दिनांक सतरा रोजी निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. सदरची मागणी तात्काळ दखल न घेतल्यास कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्यास सर्वस्वी शासन व प्रशासन जबाबदार राहणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. डी वाय एस पी स्वप्नील राठोड यांना बडतर्फ करण्याच्या घोषणांनी तहसील परिसर दणाणून गेला होता. निवेदनाच्या प्रत अपर पोलीस अधीक्षक भाग चाळीसगाव, सहाय्यक पोलीस अधीक्षक चाळीसगाव यांना पाठविण्यात आल्या. निवेदनावर शिवशंभू प्रेमी संघटनेचे गणेश पवार, लक्ष्मण शिरसाट, प्राध्यापक चंद्रकांत ठाकरे, गजेंद्र रिटेक, राजेंद्र पाटील, खुशाल पाटील, प्रदीप मराठे, ज्ञानेश्वर कोल्हे, प्रदीप देशमुख, मुकुंद पवार, पी एन पाटील, ज्ञानेश्वर सोनार, भरत नवले, प्रवीण पाटील, सुधीर पाटील, दीपक देशमुख, किरण पवार, दिलीप बिराजदार, विनोद पाटील, सुनील चव्हाण, अविनाश काकडे, मंगेश वाबळे, शिवाजी गवडी, मनोज भोसले, महेंद्र पाटील, गोपाल पाटील, विजय देशमुख, मनोहर सूर्यवंशी, आबासाहेब सोनवणे, संभाजी सोनवणे, कारभारी बनकर, अण्णासाहेब धुमाळ, बाळासाहेब बारकू पाटील आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
आता परवाच्या दिवशी संभाजी महाराज जयंतीच्या निमित्ताने धाराशिव येथे अत्यंत शांततेच्या आणि संविधानिक मार्गाने त्या ठिकाणी जयंती उत्सव साजरा केला जात होता आणि या उत्सवादरम्यान पोलिसांनी लाठीचार्ज केला. या घटनेचा तीव्र निषेध आम्ही या ठिकाणी चाळीसगाव सकल मराठा मार्फत नोंदवित आहोत. खऱ्या अर्थाने या ठिकाणी हा संघर्ष, हा लढा जो आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकापासून आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला याच मनुवादी अवलादींनी असाच विरोध केलेला होता. तोच विरोध संभाजी महाराजांना देखील राज्याभिषेकाच्या वेळी झालेला होता. म्हणून त्याचा त्यांची अवलाद म्हणून या ठिकाणी पुढे येत आहे आणि शासन ही प्रशासनाच्या आड लपून आमच्यावर भ्याड हल्ले करीत आहे. लक्षात ठेवा, आमच्या महापुरुषांच्या जयंतीला इतका तीव्र विरोध म्हणजे इतकी तुमची घाणेरडी मानसिकता यातून दिसून येते. ही जर मानसिकता अशीच कायम राहिली, आम्ही असाच निषेध व्यक्त करू आणि प्रसंगी रस्त्यावर उतरायची जरी वेळ आली तरी आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी नमूद करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
धाराशिव येथे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.